नमस्कार, Cook with Snehal and Bhagyashree चॅनलवरती मी सर्वांचे आज स्वागत करत आहे. आज आपण pudachi karanji बनवणार आहोत. pudachi karanjiशिवाय आपली दिवाळी पूर्णच होऊ शकत नाही. आपल्या महाराष्ट्रात लक्ष्मीपूजना दिवशी पुडाच्या करंजीचा नैवेद्य दाखवला जातो. लहानांपासून मोठ्यांनाही आवडणारी ही pudachi karanji आज आपण बनवायला घेणार आहोत. ही करंजी खुसखुशीत आणि कुरकुरीत बनते. आपण pudachi karanji बनवण्यासाठी सर्वप्रथम एक किलो रवा घेऊयात. रवा चाळून घ्यायचा आहे. चाळून झाल्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. रव्यामध्ये मीठ मिक्स करून घ्यायचे आहे. मीठ मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घ्यायचे आहे. हे तेल ह्या रव्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करायचे. मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार थोडे थोडे पाणी घालून घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, एक लक्षात घ्या, याच्यामध्ये जास्त पाणी टाकायचे नाहीये, कारण की जास्त पाणी टाकल्यावरती ही कणिक खूप पातळ होऊ शकते. आपल्याला करंजीसाठी घट्टसर कणकीची आवश्यकता असते. मी ज्या प्रकारे मळून घेते त्याच प्रकारे तुम्ही ही करंजीसाठी लागणारी कणिक मळून घ्यायची आहे. अशा प्रकारे कणकेचा गोळा बनवून घ्यायचा आहे. गोळा बनवून झाल्यानंतर ही कणिक चार तासासाठी आपल्याला एका भांड्यामध्ये झाकण ठेवून भिजत ठेवायची आहे. ही बघा, सेम अशाच प्रकारे तुम्ही तुमची कणिक बनवायची आहे.
ही कणिक आता आपण भिजण्यासाठी ठेवून देऊया आणि करंजीसाठी लागणारं सारण बनवायला घेऊया. सारण बनवण्यासाठी आपल्याला अर्धा किलो खोबरं घ्यायचं आहे. खोबरं अशा प्रकारे खिसून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण साखर घेऊया. जवळजवळ एक किलो साखरेची आपल्याला आवश्यकता असते. ही साखर आपल्याला मिक्सरमधून बारीक करून त्याची पिठी साखर बनवायची आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दोन तीन चमचे विलायचीची पूड टाकून घ्यायची.
आपण खसखस भाजून मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे.
पूड टाकून झाल्यानंतर त्याच्यामध्ये दोन तीन चमचे खसखस टाकायची आहे. खसखस टाकून झाल्यानंतर हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे मिक्स करत राहायचं. आपलं सारण आता तयार झालेलं आहे. आपण चार तास भिजत ठेवलेली ही कणिक आता बघा कशी झालेली आहे. ही कणिक मऊ करण्यासाठी आपल्याला कणिक आता मिक्सरमधून आपण अशी बारीक करून घेऊया. त्याच्यामुळे कणिक अशी मऊ होते आणि आपल्याला लाटण्यासाठी सोपी जाते. अशाच प्रकारे छोटे छोटे तुकडे करून आपण मिक्सरला ही कणिक फिरवून घेऊया. त्याच्यानंतर ही जी मिक्सरमधून मऊ केलेली कणिक आहे त्याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. अशाच प्रकारे सगळ्या कणकेचे असे गोळे बनवून ठेवूयात. आपले गोळे बनवून तयार आहेत. ते गोळे आता झाकून ठेवूयात. त्याच्यामुळे झाकण ठेवल्यामुळे ते गोळे कडक होत नाहीत. आता आपण करंजीसाठी लागणारा साठा बनवायला घेऊया. साठा बनवण्यासाठी पावशेर असं कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं.
गरज पडली तर अजून थोडंसं त्याच्यामध्ये तेल ॲड करायचं आहे. अशा प्रकारे आपला साठा तयार झालेला आहे. साठा तयार झाल्यानंतर आपण करंजी करायला घेऊया. त्यासाठी आपण बनवलेला एक गोळा, त्याची एक लाटी लाटून घ्यायची आहे. आपली एक गोलाकार लाटी तयार झालेली आहे. आता आपण दुसरी गोलाकार लाटी लाटून घेऊयात. अशाच प्रकारे पातळ अशी गोलाकार लाटी लाटून घ्यायची आहे. आपल्या दोन्ही लाट्या लाटून झालेल्या आहेत. त्याच्यावरती आपण मगाशी तयार केलेला साठा असा लावून घ्यायचा आहे. एका लाटीवरती असा साठा लावून घेतल्यानंतर त्याच्यावरती दुसरी लाटी टाकायची आहे आणि त्याच्यावरही तेवढ्याच प्रमाणात दुसरा साठा लावून घ्यायचा आहे. दोन्ही पाथ्यांवरती साठा लावून झाल्यावरती त्या पात्या अशा गोलाकार रोल सारख्या दुमडून घ्यायच्या आहेत.
त्याचा असा रोल तयार झाल्यानंतर त्या रोलचे असे छोटे छोटे काप करून घ्यायचे. ते तयार झालेले काप आपण आता एका भांड्यात ठेवून घेऊया आणि त्या भांड्यावरती झाकण ठेवून घेऊया. त्याच्यानंतर त्यातली एक एक काप घेऊन तो चौकोनाकार आपण लाटून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे मी पाती लाटून घेत आहे त्याचप्रमाणे तुम्हीही तुमच्या पाती लाटून घ्यायच्या आहेत. पाती जास्त पातळ होणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. अशा प्रकारे पात लाटल्यास तुमची करंजी कधीच बिघडणार नाही. त्यानंतर तुम्ही जी लाटलेली पात आहे त्याच्या चारही साईडला दूध लावून घ्यायचं आहे. दूध लावल्यामुळे त्याची चारही साईड आपण चिकटू शकतो. आता त्या पातीमध्ये असं सारण भरून घ्यायचं आहे. सारण भरून झाल्यानंतर आपण चारही साईडला दूध लावल्यामुळे आपण हळूहळू ही करंजी अशी अशा प्रकारे चिकटू शकतो. बघा, बोटाने असंच प्रेस करत राहायचं आहे. प्रेस केल्यानंतर कशी घट्ट अशी बसलेली आहे बघा आपली करंजी, कशी छान दिसतेय. अशा तुम्हाला मी अजून एक पाती लाटून दाखवते. बघा कशी चौकोनाकार आपली पाती तयार झालेली आहे. मगाशी दाखवल्याप्रमाणे ह्या पातीमध्ये पण सारण भरून घ्यायचे आहे. बघा, आपली अजून एक करंजी तयार झाली आहे. आता मी सर्व करंज्या भरून घेते. करंज्या तयार झाल्यानंतर एका सुती कापडावरती ह्या करंज्या ठेवून घ्यायच्या आहेत आणि त्याच सुती कापडाने त्याच्यावरती झाकून घ्यायचं आहे. झाकण ठेवल्यामुळे करंज्या कडक होत नाहीत. त्याच्यानंतर एका मोठ्या कढईमध्ये तेल ओतून घ्यायचं आहे. ते तेल गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्या करंज्या मंद आचेवरती तळण्यासाठी ठेवायच्या आहेत.
करंजा एका साईडने तळल्यानंतर त्या अशा पलटून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या दुसऱ्या साईडने व्यवस्थित अशा तळल्या जातील. हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत ह्या करंजा मंद आचेवरती तळून घ्यायच्या आहेत. बघा आपल्या करंजा कशा फुगलेल्या दिसत आहेत. ह्या करंजाला आता सोनेरी कलर आलेला आहे. ह्या करंजा आता आपण काढून घेऊयात. बघा किती सुंदर दिसत आहेत या करंजा. या करंजा आता आपण एका ताटलीत काढूया. ह्या करंजीला बघा किती असे लेयर सुटलेले दिसत आहेत. अशा प्रकारे मी सगळ्या करंजा तळून घेतलेल्या आहेत. ह्या करंजा खायला खूप खुसखुशीत आणि कुरकुरीत लागतात. चला तर मी तुम्हाला एक करंजी मोडून दाखवते. बघा किती सुंदर दिसते ही करंजी आतून सुद्धा, खायलाही तितकीच छान लागते. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की कशी झाली होती. चॅनेलला सबस्क्राईब करा.